हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी तुमच्याशी आज स्वामींबद्दल थोडासा माझा अनुभव शेअर करणार आहे. मी एकही शब्द तुमच्याशी खोटा बोलणार नाही. मी जेव्हापासून स्वामी सेवेमध्ये आले, माझ्या आयुष्यात पण प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात, तशाच माझ्या पण आयुष्यात थोड्याशा अडचणी होत्या. आता आपण थोड्या म्हणलं काही आणि जास्त म्हणलं काही तरी अडचणी ह्या अडचणीच असतात. तर माझ्या आयुष्यातसुद्धा अडचणी होत्या. मी स्वामी सेवेमध्ये आल्यापासून माझ्या थोड्याफार अडचणी दूर होत चाललेल्या आहेत. तर माझ्यासारख्याच ताई अशा कोणी संकटात असेल, कोणी अडचणीत असेल, दादा असू द्या, ताई असू द्या, तर माझ्या मार्गदर्शनाने किंवा माझ्या माहितीने तुम्ही जर ही स्वामींची सेवा केली तर तुमच्या आयुष्यातील पण काही ना काही अडचणी दूर होत्याल. तुम्ही प्रयत्न केल्यावरती काय म्हणतात ना, अगदी मनापासून जर श्रद्धा असेल तर सगळ्या गोष्टी काय म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तसंच आहे. माझं बोलताना थोडं काही काही चुकलं तर माफी असावी, कारण व्हिडिओ कसा करावा, काय करावा काही सुचत नाही. जसं मला जमन स्वामींबद्दल सांगायला तसं मी तुमच्याशी शेअर करत आहे, पण एकही शब्द माझा ह्याच्यामधील खोटा नाही आहे. तर मी म्हणजे मी पहिलं अजूनही माझी त्या देवांवरती श्रद्धा आहे. तर मी जिथं राहते तिथून एक अर्धा किलोमीटरवरती पीर साहेबांचा दर्गा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, कोणाला माहितीही नसेल तर पीर साहेबांचा दर्गा आहे. तर स्वामींचंच रूप ते दत्त महाराजच आहेत, आपण मांडण्यावरती आहे शेवटी. तर पीर साहेब हे दत्तरूपीच आहे, दत्तांचंच रूप आहे. तर मी अगोदर दर गुरुवारी दर्ग्यामध्ये जायचं, नारळ उदबत्ती तुम्ही जशी सेवा करता तशीच मी पण सेवा करायचे. सोमवारी महादेवावरती आपल्या संकटाप्रमाणे आपली देवावरती श्रद्धा बसत जाते. तसंच माझं पण झालं. थोडक्यात मी तुम्हाला सांगायचा उद्देश म्हणजे की माझ्या घरामध्ये सरासरी मी पण आता स्वामी सेवे म्हणजे स्वामी सेवेला नवीनच स्वामींची सेवा मी काही भरपूर दिवस झाले नाही, 6 महिने झाले स्वामी सेवेमध्ये आलेले आहे. मला पण स्वामींच्या अजून अनुभव यायच्यात. स्वामींचा अभ्यास अजून माझाही पण इतका काही झालेला नाही. जसा स्वामींचा अनुभव आला आहे तसाच मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर स्वामींचा फोटो, मग स्वामींची खूप मोठी प्रतिमा माझ्या घरात एक 6 वर्षापासून होती. आणि स्वामी भक्त माझे मिस्टर आहेत, त्यांचं चालू असायचं स्वामींची सेवा करणं. त्यांचं उठलं की स्वामींच्या जशी तुम्ही करता तसंच त्यांचं एकदम साधी भोळी स्वामींची सेवा करायची उदबत्ती. मी खरं प्रामाणिकपणे सांगल, स्वामींचा 6 वर्ष घरामध्ये माझ्या फोटो होता. मी आज खरंच प्रामाणिकपणे मला बोलायचं, मी कधी स्वामींना उदबत्तीसुद्धा लावली नाही. मी स्वामी माझ्या घरात असूनसुद्धा मी त्यांना कधी उदबत्ती लावली नाही. त्या गोष्टीची आज मला खरंच खंत वाटते आणि दुःखही वाटतं. तर आमचे हेच करायचे, म्हणजे माझे मिस्टरच स्वामींची सेवा करायचे.
मध्यंतरीच्या काळामध्ये माझ्या आयुष्यात खूप मोठं वादळ आलं. मी तुम्हाला ते वादळ नाही सांगू शकत. म्हणजे की स्वामींना कुठंतरी असं वाटलं असेल, मी इथं असतानासुद्धा तुम्ही माझ्याकडं पाहत नाही. काय माहिती आता ते कोणामुळं आलं, कसं आलं, पण माझ्या आयुष्यात खूप मोठं वादळ आलं. ते अक्षरशः मी डिप्रेशनमध्ये गेले, इतकं मोठं माझ्या आयुष्यात वादळ आलं. ते शब्दात व्यक्त नाही, म्हणजे ते आठवलं तरी माझ्या डोळ्यात पाणी येतं. मला त्या मुद्द्यावरती नाही बोलायचं. मला आलेला स्वामींचा अनुभव, ते डिप्रेशन ते विसरण्यासाठी मी यूट्यूब चॅनल चालू केलं की आपल्याला आता ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे, म्हणून मी यूट्यूब चॅनल चालू केलं, माझे डेली रुटीन. आणि त्यावेळेसचं माझं डिप्रेशन तुम्हाला मागच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण दिसेल. मी खरंच यूट्यूबनी मला नव्याने उभा राहण्याची उमेद दिली. काय माहिती ते स्वामींनीच मला सुचवलं असेल ह्या क्षेत्रामध्ये य. आणि ते फक्त मी नाही का एक विसरण्यासाठी, काय माझ्या आयुष्यात वादळ आलं ते विसरण्यासाठी मी यूट्यूबवरती आले. आणि त्याच्यानंतर ना मग कुठंतरी मला असं वाटलं स्वामींची सेवा आता करावी, म्हणून एक 6 महिन्यापासून मी स्वामींची सेवा करायला लागले. आणि मी यूट्यूब मग माझ्या माइंडमध्ये अचानक डोक्यात आलं की माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आल्याच्या नंतरनं मी त्या पहिल्या पेमेंटमध्ये स्वामींचं दर्शन घ्यायला जाणार, त्याच खर्चाने जाणार, त्याच पैशाने जाणार असं मी ठरवलं. पण माझे व्हिडिओ इतके काही व्हायरल नव्हते, व्ह्यूज इतकं काही येत नव्हते माझ्या व्हिडिओला. पण मग नंतर ना एक घरी आमच्या एक ते नाही का सेल्समॅन आलेले होते साड्या विक्रीसाठी लकी ड्रॉचे. तर ते आल्याच्या नंतर ना आमचे हे पण घरी होते. मग त्याच्यावरती मी एक माहिती द्यावं म्हणून असंच व्हिडिओ बनवला. माझ्या डोक्यात आलं अचानक नाही का आपली फसवणूक झाली असती, मग आपण इतरांना पण सावध करावं म्हणून मी तो व्हिडिओ बनवला. आणि त्याच्यावरती खूप छान व्ह्यू आले मला. आणि काय म्हणायचे, स्वामींचा तो चमत्कार. मी मनाशी ठरवलं होतं स्वामींना आता ते शक्य करून दाखवायचं होतं. ही तर बोलली की त्या पेमेंटमध्ये मी यूट्यूबचं पहिलं पेमेंट येईन स्वामींच्या दर्शनासाठी येईल, म्हणून तो व्हिडिओ माझा खूप व्हायरल झाला. ताईंनो, खरंच मी प्रामाणिकपणे सांगते, स्वामींनी मला खरंच स्वामींचा खूप अनुभव आलेला आहे. आणि माझ्या ज्या काही अडचणी आहेत आयुष्यातल्या तो थोड्या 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 दूर होत चाललेल्या आहेत. माणूस म्हणतो तुम्हाला काय झालं आहे, तुम्ही तर हसत असता. हसऱ्या चेहऱ्यामागं पण ताईंनो दादांनो खूप सारं दुःख दडलेलं असतं. त्या दुःखाचं प्रदर्शन करून काही तथ्य नसतं. त्यामुळे टेन्शनमध्ये राहण्यापेक्षा हसतमुख राहिलेलं केव्हाही चांगलं. आणि मग मी तो व्हिडिओ बनवला की आपली जशी फसवणूक झाली इतर कोणाची होऊ नये असा माझा त्याच्या मागचाही हेतू होता, म्हणून मी तो व्हिडिओ बनवला. आणि व्हिडिओ बनवून एक 15-20 दिवस झालं आणि यूट्यूबचं पेमेंट एक काय म्हणतात 22 ते 30 तारखेच्या आसपास येतं. अजूनसुद्धा मला यूट्यूबची पूर्ण माहिती नाही आहे ताईंनो, चुकलं तर माफी असावी. अजून माझा यूट्यूबचा एवढा काही अभ्यास नाही आहे. तर मी तो व्हिडिओ बनवून एक महिना होऊन गेलं होतं. आणि मग आपण ॲडसन अकाउंट बँक ते कनेक्ट करतो बँकेच्या खात्याला वगैरे आपला.
तर अचानक आणि आमचं ठरलं, म्हणजे 8 दिवस अगोदर ठरलं. माझे दीर छोटे पुण्याला असतात, त्यांना मी असंच बोलून गेले, काय करतील स्वामी चमत्कार, येईल माझं यूट्यूबचं पेमेंट, पण पुढच्या शुक्रवारी मला नक्की स्वामींना अक्कलकोटला जायचं आहे दर्शनासाठी. फर्स्ट टाईम मी कधीही स्वामींना अक्कलकोटला दर्शनासाठी गेले नव्हते, त्यावेळेस मी बोलले. आणि सरासरी ते पावसाचे दिवस असतील, मला एवढं काही जास्त आठवत नाही, पण मी तरी तुम्हाला सांगते. आणि मी मटकीचा बिझनेस आहे, आठवडे बाजारावरती मटकी सेल करायला जातो. दुपारच्या नंतर ना आम्ही बाजारला जातो आणि मग बाजार 8पर्यंत आम्ही बाजारात असतो, गिराईक येत असतं जात असतं, त्यामुळं 8 वाजेपर्यंत रेग्युलर आपल्याला थांबावं लागतं. त्याच्यानंतर ना मग मी आमचा बाजार वगैरे आवरला. आमची छोटा हत्ती आहे, टेम्पो आहे, तर त्याला पाठीमागं टप वगैरे नाही आहे, तर हौदा वगैरे बांधलेला नाही. माझ्या भाषेत सांगाल तर हौदा वगैरे बांधलेला नाही, तुम्हाला एवढं काही समजणार नाही कोणाला हौदा वगैरे म्हणजे सेफ्टी, त्याच्यासाठी टेम्पोला सेफ्टी नव्हती. आणि पावसाचे दिवस होते. <clears throat> पावसाचे दिवस असल्यामुळं माझे मिस्टर काय म्हणले, थोडासा पाऊस यायला लागला आणि आमचा एक वजन काटा आहे तो म्हणजे 5-6 हजार रुपयाचा काटा आहे, तो तर भिजला, त्याचा सेन्सर जर भिजला तर तो काटा चालत नाही. म्हणून ते काय म्हटले, निम्म्या म्हणजे घरी येताना निम्म्या वाटेमध्ये गाडी थांबवली आणि म्हटले मी गाडीमध्ये काटा घेतो. आणि त्याच शुक्रवारी आम्हाला म्हणजे आमचं ठरलं होतं <clears throat> त्याच शुक्रवारी आम्हाला स्वामींना जायचं होतं. रात्री आम्ही बाजार करून घरी येऊन जेवण खावण करून आम्ही स्वामी दर्शनासाठी आम्ही इथून 10 ते 11च्या दरम्यान घरून निघणार होतो. <clears throat> आमचे दीरसुद्धा पुण्यावरून येणार होते, त्या फोर व्हीलर गाडीमध्येच जाणार होतो. तर त्यांनी आम्हाला फोन केला, निघालाय का? तर आम्ही म्हणलं निघालो. निम्या वाटेमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी काटा आत ठेवला तर आणि गाडी चालू करायला गेले तर गाडीच चालू होत नव्हती, गाडी पडली बंद. आणि एक फक्त 2च मिनटं गाडी बंद ठेवली, कारण काटा आतमध्ये घेतला, काय म्हणतात ते, काटा भिजू नये म्हणून, सेन्सरला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून त्यांनी काटा आत घेतला. गाडीच चालू होईना, बराच प्रयत्न केला, बरंच काही केलं त्यांनी, बरंच ट्राय केलं, फिटर बोलवला तरी गाडीला म्हणजे गाडीला सेन्सर आलेले आहेत आता, तो गाडी काही चालू होईना, काहीच नव्हतं. फक्त 2च मिनटं गाडी बंद केली आणि काटा आत घेतला, तेवढ्यात गाडी बंद पडली. आम्ही गाडी बंद पडली त्यावेळेस 8:30 वाजले असतील, बाजारातून निघालो असेल 8 वाजता, 8:30 वाजले असतील त्यावेळेस. आणि आम्हाला 1-1.5 तास झाला, आम्ही खूप प्रयत्न करतोय गाडी चालू करण्याचा, यांनी भरपूर प्रयत्न केला, फिटर बोलवला तरी फिटरला पण त्यांनी ते कॉम्प्युटरवरती ते सेन्सर जोडले, हे बरंच काय प्रयत्न केले पण गाडी चालू होईना. मग शेवटी आम्ही 10 वाजता तिथून गाडी टोचन लावून घरी आणली. आणि अचानक माझ्या पोटात एवढ्या कळा निघायला लागल्या, इतका चमका, तुम्हाला खोटं वाटेल ताईंनो दादांनो, माझ्या पोटात अक्षरशः डिलेवरीच्या वेळेस कशा चमका येतात तसाच यायला लागल्या. हे सगळं विघ्न मला असं त्यावेळेस पॉईंटला वाटलं की स्वामीच माझ्या आयुष्यात आणत आहेत. तर मी हार मानली नाही. मी म्हटलं जेवण नाही जरी झालं तरी आज ठरवलं आहे स्वामींना दर्शनासाठी जायचं म्हणजे जायचं.
आणि त्या दिवशी सकाळी आमचं ठरलं होतं की आज आम्हाला स्वामींना जायचं आहे. तर अक्षरशः तुम्हाला खोटं बोलणार नाही, एक महिना झाला होता आपला व्हिडिओ जाऊन. आणि त्या दिवशी शुक्रवारी 11:30-12च्या दरम्यान यूट्यूबचं पेमेंट माझ्या मोबाईल म्हणजे बँकेच्या अकाउंटवरती आलं आणि मोबाईलला मेसेज आला. एवढा आनंद झाला. त्याच्यानंतर आम्ही शुक्रवारच्या बाजारला गेलो, हे झालं. आणि त्या दिवशी संध्याकाळी घरी येताना हा प्रॉब्लेम झाला. मनाशी ठरवलं स्वामी आपली परीक्षा बघतात, त्याच्यामुळं हारले नाही. आणि खरं सांगायचं तर आमच्या धीराचा स्वभाव खूप चिडखोर आहे, त्यांना सगळं टाईम टू टाईम झालेलं पाहिजे. तर म्हटलं आता सगळे प्रॉब्लेम झाले, पण आता आमच्या धीराने चिडलं नाही पाहिजे, त्यांनी असं नाही म्हणलं पाहिजे आता मी येणार नाही तुमच्याबरोबर. काय माहिती स्वामींनी त्यांना ती बुद्धी दिली. आणि काही नाही हो, आले ताई, स्वयंपाक नाही काही नाही. आम्ही मुलांचं आवरलं, माझं आवरलं, मिस्टरांनी आवरलं. दीर पुण्यावरून येऊन घरी खूप वेळ वाट बघितली, तास 2 तास त्यांनी वाट बघितली. त्यांच्या फोनावर फोन, कधी येत आहे काय येत आहे. तर आम्ही त्यांना सांगितलं गाडीच बंद पडली. तर गाडी बंद पडल्याच्या नंतर न परत ती गाडी टोचन लावून 10:30च्या दरम्यान घरी आलो, आवरलं घरून 11. मग जाताना आम्ही हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं आणि तिथून पुढं मग स्वामींच्या प्रवासाला गेलो. खूप सुखकर आणि छान प्रवास झाला. तुम्ही स्वामी सेवेत असाल, स्वामी तुमच्या आयुष्यात, तुम्ही जरी स्वामींची सेवा करत असाल, स्वामीचे व्रत करत असाल, तरी तुमच्या आयुष्यात स्वामी संकट, छोटी छोटी संकट आणाल, तुम्ही हराल. स्वामी तुमची परीक्षा बघतात, पण अजिबात हरायचं नाही. ज्या वाटेवरती तुम्ही उभा राहिले त्या वाटेवरून अजिबात माघार घ्यायची नाही. मी त्या दिवशी अजिबात माघार घेतली नाही, कारण माझा शब्द होता, मी माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आल्यावरती मी स्वामी दर्शनासाठी जाईन. स्वामींनी माझी परीक्षा बघितली. त्या दिवशी शुक्रवारी ज्या दिवशी माझं प्लॅनिंग झालं की मला त्या दिवशी स्वामींच्या दर्शनाला जायचं, त्या दिवशीच माझं पेमेंट आलं. परत ते पोट दुखणं, गाडी बंद पडणं त्या दिवशी घडलं. आणि आम्ही स्वामी दर्शनावरून सुखरूप घरी आलो. अक्कलकोटचं खूप छान दर्शन घेतलं, मी व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे. घरी आलो आणि माझे मिस्टर म्हणले आता गाडी गॅरेजला न्यावा लागेल, शोरूमला न्यावा लागेल, काय गाडीला प्रॉब्लेम झाला. आणि त्यांनी चावी लावली आणि गाडी स्टार्ट झाली. ही स्वामींचाच लीला होती. स्वामींनीच आमची परीक्षा घेतली की तू ठरवलंय मनाशी, बघू आता माघार घेते का. पण आम्ही माघार घेतली नाही, माझ्या मिस्टरांनीही माघार घेतली नाही. आणि तिथून पुढं मग स्वामींच्या दर्शनावरून आल्याच्या नंतरनं मी मनाशी ठरवलं मी स्वामींचे 11 गुरुवार करणार. आणि योग येत नव्हता त्यावेळेस पण स्वामींनी माझी खूप सारी परीक्षा घेतली. आणि त्याच्यानंतर ना मग मी बघा ही स्वामी चरित्र सारामृत हे सुद्धा मला भेटायला खूप त्रास झाला. आणि माझ्या गावाजवळच स्वामींचा मठ आहे आणि ज्यांच्या का अवेलेबल आहेत त्यांच्या दारातून कितीतरी वेळा मी ह्या पुस्तकाचा शोध घेण्यासाठी ही प्रत स्वामींची स्वामी चरित्र सारामृत ही प्रत मिळवण्यासाठी एवढा खटाटोप केला. आणि काय म्हणतात ना, जवळच सगळं काही असतं पण आपण आंधळे होतो. ही प्रत मला त्या ताईंकडूनच भेटली.
पण ही प्रत मिळवण्यासाठी, स्वामींचं सारामृत मिळवण्यासाठी खूप खटापटी केल्या, त्याच्यामुळं मला स्वामींचे व्रत करता आले नाही. तर तुमच्या आयुष्यात जरी अडचणी असतील, स्वामी परीक्षा बघतात, फक्त तुम्ही ज्या वाटेवरती चालला त्या वाटेवरून माघारी घेऊ नका. तुमच्या आयुष्यात सुद्धा आनंदाचा दिवस येईल. मी असं म्हणणार नाही माझ्या आयुष्यातली सगळी संकटं दूर झालेत, लगेचच्या लगेच तूप खाल्लं की रूप येत नाही. कर देतील स्वामी मला हळूहळू सगळ्या गोष्टी देतील, पण या स्वामींची सेवा केल्यावरती आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. तर माझा व्हिडिओ खूप मोठा होत आहे ताईंनो, परवानगी द्यावी आणि माझा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ फक्त कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चुकलं माकलं असेल तर माफ करा. जसं मला शेअर करता आलं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. सगळ्यांना नमस्कार.